आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी. DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
रत्नागिरी जिल्ह्यातील कडवट शिवसैनिक म्हणून ओळख असणारे माजी आमदार विजय उर्फ आप्पा साळवी यांचं रत्नागिरी येथे निधन झाल्याची बातमी समोर आली आहे. ते 95 वर्षाचे होते. रत्नागिरी जिल्ह्यातील शिवसेनेच्या बांधणीमध्ये आप्पा साळवी यांचं मोठं योगदान होतं. ते शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे खंदे कार्यकर्ते होते. त्यांच्या निधनानंतर सर्व पक्षीय नेते, पदाधिकारी यांच्याकडून शोक व्यक्त केला जातोय. सोमवारी रात्री आप्पा साळवी यांना अचानक अस्वस्थ वाटू लागल्यामुळे त्यांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. मात्र उपचार सुरू असताना त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे निष्ठावान कार्यकर्ते आणि कडवट शिवसैनिक म्हणून आप्पा साळवी यांची ओळख होती. ते सुरुवातीला शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख झाले. नंतर जिल्हाप्रमुख, नगरसेवक, आमदार असा त्यांचा राजकीय प्रवास घडत गेला. त्यांचा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मोठा जनसंपर्क होता. माजी आमदार विजय उर्फ आप्पा साळवी यांनी आधी शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख म्हणून काम केले होतं. 1990च्या काळात रत्नागिरीचे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख म्हणून त्यांच्यावर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी जबाबदारी दिली. 1995 साली ते आमदार म्हणून पहिल्यांदाच विधिमंडळामध्ये निवडून गेले होते. शिवसेना भाजपा युतीच्या शासनकाळामध्ये ते आमदार होते. रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर विधानसभा मतदारसंघातून 1995 साली त्यांना बाळासाहेबांनी उमेदवारी दिली. 1995 ते 99 या कालावधीमध्ये त्यांनी राजापूर विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केलं. त्यामुळे माजी आमदार विजय साळवी यांच्या निधनामुळे परिसरामध्ये शोक व्यक्त केला जातोय. DSNews24साठी अश्विनी पुरी, रत्नागिरी.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.